रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सांगा.
देवेंद्र
काय झालं बैठक?
देवेंद्र आढावा बैठक आज झाल्या विदर्भाच्या सर्व देवेंद्र सरांच्या सर्वत्र बैठकी झाल्या. विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन?
<laughs> आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा विभागशः ठरवला होता, ज्याच्यामध्ये जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका याचा आढावा घेण्याच्या संदर्भातला हा दौरा होता. आज आम्ही तो दौरा आता पूर्ण केलेला आहे. आता फक्त मुंबई महानगरपालिका क्षेत्राची आमची प्लॅनिंगची बैठक राहिलेली आहे. बाकी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा आम्ही पूर्ण केलेला आहे. त्यामध्ये आगामी निवडणुकीच्या निमित्ताने आमच्या टीमने काय नियोजन केलं आहे, त्यांनी काय प्लॅनिंग केलं आहे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी, आणि त्यांना एक दिशा देणे आणि त्यांची सगळी जी तयारी आहे त्या तयारीमध्ये त्यांना मार्गदर्शन करणे, अशा प्रकारचा हा सगळा दौरा होता. एकेका मतदारसंघाचा आढावा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे आणि एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पक्षामध्ये प्रचंड उत्साह आहे. साधारणपणे आम्ही सगळ्यांना हे सांगितलेलं आहे की जिथे जिथे शक्य आहे तिथे महायुतीने आपल्याला लढायचं आहे, पण ते अधिकार आम्ही स्थानिक स्तरावर दिलेले आहेत. अध्यक्षांनी स्पष्टपणे सांगितलंय की स्थानिक नेतृत्व जो निर्णय करेल तोच निर्णय मान्य असेल. मात्र जिथे युती होऊ शकणार नाही काही कारणाने, त्या ठिकाणी मित्र पक्षांवर कोणीही टीका करणार नाही. काही ठिकाणी ही मैत्रीपूर्ण लढत असेल अशा प्रकारचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे आणि कार्यकर्त्यांनी ते मान्य केलं आहे.
शेतकऱ्यांबाबत काय झालं सर या संदर्भात? दिवाळीपूर्वी मदत मिळणार होती शेतकऱ्यांना, त्या संदर्भात काय अपडेट?
मदत मदत मिळणं सुरू झालेलं आहे. मी जसं सांगितलं होतं की आम्ही बहुतांश मदत ही दिवाळीपूर्वी देऊ इच्छितो, त्याची सुरुवात झालेली आहे, पण याला काही कालावधी लागतो, ते पूर्ण प्रत्येकाच्या खात्यामध्ये पोचायला काही ना काही कालावधी लागतो, त्यामुळे ही मदत देणं सुरू केलेलं आहे.
भाऊ, राज ठाकरे महाविकास आघाडीसोबत जातील अशी शक्यता आहे. त्या संदर्भात त्यांच्या चर्चा देखील चालू आहे. जर ते गेले तर त्याचा फटका तुम्हाला म्हणजे महा महायुतीला बसू शकतो का? काय?
बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, कोण कोणासोबत जाईल हे आज सांगता येत नाही, पण एवढं निश्चितपणे सांगू शकतो, कोणीही कोणासोबत गेलं तरी महाराष्ट्रामध्ये भाजप आणि महायुती हीच या निवडणुका जिंकणार आहे.
पूर्णपणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये अतिशय उत्तम यश महाराष्ट्र आम्हाला देईल हा मला विश्वास आहे.
काहींना कानमंत्र दिले.
भाऊ, अ, अंबादास दानवेंनी एक ट्विट केलेला आहे की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना ज्या काही योजना ज्या आहेत त्या बंद अ, केल्या जात आहेत.
चला, अंबादासजींना किमान शिंदे साहेबांबद्दल एक चांगलं ट्विट करण्याची इच्छा झाली हे देखील महत्वाचं आहे. पण त्यांच्यासहित मी सर्वांना सांगतो, कुठल्याही योजना बंद करण्याचा आमचा विचार नाही. सगळ्या योजना आम्ही चालवणार आहे, कुठलीच योजना आम्ही बंद करणार नाही. एखाद दुसरी योजना ही काही काळाकरता डेफर होऊ शकते, कारण आता जी काही आमच्यावर या संकटामुळे एक मोठा भार पडलेला आहे, पण आता तरी कुठलीच योजना डेफर पण आम्ही केलेली नाही. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की कुठली योजना बंद होईल. आणि ज्या आमच्या फ्लॅगशिप योजना आहेत, लाडकी बहिणीची योजना असेल, शेतकऱ्यांना वीज माफीची योजना असेल, यातली कुठलीच योजना आमची बंद होणार नाही.
काहींना कान काही
भाऊ, सुधीर भाऊंच्या सुधीर
हिंदी में सर, हिंदी में जानना चाहेंगे।
काहींना कान काहींना कानमंत्र तर काहीची कानउघाडणी झाली आहे का या सगळ्या बैठकीत?
असं तुम्हाला वाटतं, कार्यकर्तेही कानमंत्र देतात आणि तेही कान उघडणी करतात, त्यामुळे दोन्हीकडनं होत असतं.
भाऊ, सुधीर भाऊंच्या दोन वेळा दिल्ली वाऱ्या झालेल्या आहेत, अमित शहांसोबत त्यांची भेट झालेली आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे लालू प्रसाद
काही त्यांच्यावर नवी जबाबदारी अ, संघटनेत किंवा अ, सरकारमध्ये मिळेल अशी?
नाही, आज सुधीर पूर्ण वेळ होते, पण माझी चर्चा नाही होऊ शकली त्यांच्याशी.
वो हिंदी में जानना चाहेंगे, लालू प्रसाद यादव का परिवार रेल घोटाले में फंस गया, इससे पहले चारा घोटाले में, क्या कहेंगे?
देखिए, कुल मिलाकर कोर्ट ने आरोप तय किए हैं, ये सारा मामला कोर्ट में चल रहा है. इससे एक बात स्पष्ट हो जाती है कि जब कोर्ट आरोप तय करता है तो इसका मतलब इसमें एविडेंसेस है, इसलिए कोर्ट ने उसको तय किया है. बहुत लंबी जद्दोजहद के बाद आज इस मकाम पर यह पहुंचा है और इससे एक बात स्पष्ट हो जाती है, सार्वजनिक जीवन में अगर हम पारदर्शिता नहीं रखेंगे तो कहीं ना कहीं इसका भुगतान हमको देना पड़ता है, ये इससे स्पष्ट हुआ है.